मित्रांनो नमस्कार. माझ्या हाती तुम्हाला आता हे शेण दिसत आहे. या शेणाला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक पवित्र स्थान पुरातन काळापासून आपण बघत आलो ते आहे आणि ते जपण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. या शेणापासून गांडूळ खत निर्मिती तयार गांडूळ खत तयार करून आपण ते गांडूळ खत हे जैविक शेतीसाठी वापरतोय. आता जैविक शेती मुळात आता आपण म्हणतोय की ही काळाची गरज झालेली आहे, पण खरंच काळाची गरज आता उरली का हो? आपल्याला आतापासून त्या संवर्धनासाठी काम करावं लागेल, या क्षणापासून काम करावं लागेल. कारण रासायनिक शेतीचा वापर हा दिवसेंदिवस आता आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये हा वाढतोय आणि त्या रासायनिक शेतीच्या अतिवापरामुळं आता आपण बघतोय की बरेच आजार आपल्या म्हणजे म्हणजे तिशीतील तरुण असतील, पंचवीशीतले असतील किंवा विशीतले तरुण असतील, यांना हे जडत आहेत. त्यामुळं याला एक आळा घालण्यासाठी जैविक शेती हा एक सर्वात मोठा आपल्याला त्याला काय म्हणता येईल की एक एक शस्त्र आहे की ते आपल्याला वापर करायचा आहे. कारण मित्रांनो, आमच्या इथे जे जे शेतकरी आता गांडूळ खत म्हणजे नेण्यासाठी आलेत मागच्या या दोन वर्षामध्ये, त्यामध्ये काही हिंगोलीचे असतील किंवा नांदेडचे असतील, या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की सर आमच्या जमिनी ह्या लॉक झालेल्या आहेत. म्हणजे रासायनिक शेतीच्या वापरामुळं शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा ह्या एकदम अशा कडकमध्ये झालेल्या आहेत आणि त्याला आता कुठं आळा घालण्यासाठी आपल्याला गांडूळ खत असेल किंवा जैविक शेतीसाठी जे उपयुक्त घटक असतील हे आपल्या शेतीसाठी वापरण्यासाठी ते वापरण्याची मित्रांनो आता गरज आलेली आहे. कारण हे शेण हे निव्वळ शेण नाही, तर ही आपली आई आहे आणि काळ्या मातीला आपण आई संबोधतो आणि त्या आईचं संवर्धन करण्याची जबाबदारी तुमची, आमची आणि सर्वांची या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे शेण, या शेणामध्ये सुरुवातीला मी ज्यावेळेस बेड चालू केले होते त्यावेळेस माझ्याच शुभचिंतक आणि जे असे माझे हितचिंतक असतील त्यांनी मला या या ठिकाणी असं हिणवलं की हा शेणामध्ये हात घालतोय आणि हा समोर काय करणार. तर मित्रांनो, त्यांना एकच सांगू शकतो की हे शेण, ही आई, ही काळी माती हे आपलं भविष्य आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला याच्यामध्ये काम करावं लागेल. कारण आपण आता जर या ठिकाणी जर काम केलं नाही मित्रांनो, तर येणारा काळ हा अत्यंत विदारक आणि भयंकर असू शकतो. त्यामुळं आपल्याला हळूहळूच्या प्रमाणात का होईना पण रासायनिक शेतीला कुठंतरी थोडं बंद करून, एकदम बंद करा असं मी सुद्धा म्हणत नाही, पण रासायनिक शेतीला थोडा आळा घाल, त्याचा कमी कमी करत आपल्याला या क्षेत्रामध्ये उतरावं लागेल आणि गांडूळ खत निर्मिती असेल किंवा जैविक शेती असेल या क्षेत्राकडे आपल्याला पाऊल टाकावं लागतील. मी आधी सांगितलेलं आहे की आपल्या ज्या ज्या शेतकऱ्याकडे घरचं शेण उपलब्ध असेल त्यांनी आपल्या घरच्या शेतामध्ये सुद्धा गांडूळ खताचा बेड तयार करू शकतात. एवढी माझी विनंती आहे. त्यामुळं थांबतो. धन्यवाद.